वसईतली एक बड्डे पार्टी तरुणाच्या जीवाला भोवलेली आहे. बड्डे पार्टीत एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. एवढंच नाही तर जो मित्र सोडवायला गेला तो देखील जखमी झालाय. वसईत मित्राची बड्डे पार्टी सुरू असताना पार्टीतून बाहेर बोलावून एका तरुणावर चाकूने सपासप वार करण्यात आले. सराईत गुन्हेगाराने निर्घृणपणे हत्या केली आहे, तर सोडवायला गेलेल्या मित्रावरही चाकूने वार करून त्याला जखमी केले आहे. वसई पश्चिम उमेळा फाटा येथे पापडी MIDC मैदानात रविवारी रात्री 7:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. आकाश मिलिंद पवार हे 30 वर्ष असं या तरुणाचं नाव असून Rahul Bhurkund असं जखमीचं नाव आहे. तर मनीष रमेश पांडे हा 37 वर्षाचा आहे. हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. या मारामारीत आरोपीही जखमी झाला असून त्याच्यावर वसईच्या DM Petit रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वसई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण घाडीगावकर यांनी दिलेली.